नमस्कार मित्रांनो, Savalyachi janu savali या आजच्या भागामध्ये आपण पाहत असते. इकडे सावली सारंगला चहा घेऊन आली आहे, पण सारंग जरासा शांत दिसल्यानंतर सावली म्हणते, काय झाले, तुम्ही एवढे अस्वस्थ का आहात? तर यावरती सारंग बोलतो, सावली, बांबूरवाडीतल्या बायकांनी परत जंगलात जायचं बंद केलं आहे. तर सावली विचारते, का, काय झालं आहे? त्यावर ती सारंग बोलत असतो, त्यांना जंगलामध्ये भूत दिसलं आहे म्हणून त्यांनी जायचं बंद केलेलं आहे. मग सावली म्हणते, हे काय, ते तर दिवसाचं जातात ना, मग हे असं कसं? असं म्हणल्यानंतर सारंग बोलतो, त्यांना दिवसाचंच भूत दिसलं आहे. आता त्यावरती सारंग बोलतो, जाऊन दे, आपण दुसरं गाव बघू. असं बोलल्यानंतर सावली बोलते, अहो असं का करताय तुम्ही, दुसरं गाव बघायची काही गरज नाही, आता आपलं एकतर कंपनीचं काम खोळंबून राहिले, मी जाऊन बघते त्या भूताला. असं म्हणल्यानंतर सारंग बोलतो, नाही तू जायचं नाही, मला ना कुठल्याही रिस्कमध्ये तुला टाकायचं नाही सावली, तू जायची काही गरज नाही. त्यावरती सावली बोलते, अहो आता आपल्याला हरिनाम सप्त्याला बोलवलेच ना त्या बायकांनी, आणि जर असं काही विषय असता तर त्या दिवशी त्या बायका आल्या होत्या गुरुवारी, त्यांनी का नाही सांगितलं सांगा बघू. बरं एक काम करूया का, हरिनाम सप्त्याला आपण दोघे जाणारच आहे, त्याच्या आधी एकदा मी जाऊन बघून तर येते ना नक्की काय विषय हे तर मला समजेल ना, असं ती म्हणते. तर यावरती मात्र सारंगचं म्हणणं असतं की तुला एकटीला जायची गरज नाही, तू जंगलामध्ये वगैरे एकटी तर अजिबात जाणार नाही. तर सावली म्हणते, ठीक आहे, मी जंगलामध्ये जात नाही, पण मला फक्त त्या बायकांना भेटून दे, मला फक्त एकदा आपण दोघे जायच्या आधी मला फक्त एकदा जाऊन त्या बायकांना भेटून येऊन दे, त्यांचं काय म्हणणं आहे हे मला पाहून दे, असं सावली म्हणत असते. त्यानंतर आपण पाहतो का इकडे मात्र एक खूप मोठं गुपितच दिसले. म्हणजे काय आहे, तिलोत्तमा ना एक अडगळ खोलीमध्ये गेली आणि तिथे एक पेटी आहे आणि त्या पेटी उघडत उघडत त्यातनं तिने काय तर फोटो काढला आहे आणि त्यावरती तिचा नवरा म्हणजे सारंगचे बाबा तिथं आले, तिच्या खांद्यावरती हात ठेवतात आणि इकडे मात्र तिलोत्तमा म्हणत असते, सत्तावीस वर्षापूर्वी आपण जे दफन करून ठेवलेलं आहे हे गुपित बघितलं तर आजचा हा दिवस आठवला तर माझ्या अंगावरती शहारे येतात. तर यावरती सारंगचे बाबा म्हणत असतात, हे गुपित काही गोष्टी अशा आहेत की ज्या बंद पेटीत राहणं सगळ्यांसाठी चांगलं आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी, तुझ्यासाठी किंवा सगळ्यांसाठीच ही गोष्ट अशीच गुपित राहणे खूप गरजेचं आहे, असं आता सारंगचे बाबा म्हणलेलं आहे. आता हे सत्तावीस वर्षाचं असं कोणतं सत्य आहे जे अजूनही हे हादरून टाकत आहे तिलोत्तमाला, आणि हा दिवस तो दिवस म्हणजे नक्की काय असेल ते आपल्याला नक्की पुढे पाहायला भेटेल. त्यानंतर आपण पाहतो का इकडे जयंतीने फोन केलेला आहे ताराला आणि ताराला विचारते, तारा बेटा कशी आहेस तू? असं म्हणल्यानंतर तारा म्हणत असते, का कशाला फोन केला आहे तुम्ही? तर यावर जयंती बोलते, अगं मी असंच फोन केला आहे, तू कशी आहेस, अमृतावहिनी कशी आहे, तुझी सासू कशी आहे? असं म्हणल्यानंतर तारा बोलते, काय काम आहे बोला पटकन, मी तुमच्यासारखी काय? असं बोलल्यानंतर अर्धवट वाक्य सोडते. तर यावरती जयंती बोलते, काय म्हणायचं तुला, मी काय मी काय रिकामी टेकडे आहे का? असं म्हणल्यानंतर तारा बोलते, नाही बोला, कशाला फोन केला आहे? तर यावरती जयंती बोलते, काही नाही, मला समजलं आता तू हिरोईन होणार आहेस, मी सुद्धा बॉलिवूडची खूप मोठी चाहते बरं का. तुला माहिती आहे का गं तारा, काही काही ना ॲक्टर्स असे आहेत जे ना ॲक्टिंग पण करतात आणि गाणी पण म्हणतात, दोन्ही तुला पण छान जमेल असं म्हणल्यानंतर ताराच्या लक्षात आलं. तारा पटकन म्हणले, मला समजले, तुम्हाला मम्मानं सांगितले ना फोन करायला. असं म्हणल्यानंतर जयंती बोलते, नाही त्यांनी कशाला मला सांगितले?
तर तारा बोलते, हे बघा ही गोष्ट मी फक्त मम्माला सांगितली, बाकी कोणी कोणाला सांगितली नव्हती. तर यावरती जयंती बोलते, हो अगं हो त्यांनीच सांगितलं मला, पण मी तुझी शुभचिंतक आहे ना, मला वाटतं ना तुझं चांगलं व्हावं म्हणून मी तुला म्हणते, दोन्ही गोष्टी कर ना तू. तर यावरती मात्र तारा त्यांच्यावरती चिडते आणि तारा बोलते, मला काय करायचं काय नाही ते माझं मला माहिती आहे आणि तुम्ही मला मम्माची बाजू घेऊन काही सांगायची गरज नाही. तर यावरती जयंती बोलते, हे बघ आता तू जर गाणं गायचं बंद केलंस तर आमची जी पेन्शन यायची ती बंद होणार ना. तर यावरती तारा बोलते, आत्तापर्यंत केलं ना खूप वर्ष झालं, पण तुम्हाला खरी गोष्ट माहिती आहे मी गाणं गाते का नाही, ही गोष्ट कधी ना कधी कोणासमोर येणारच ना, त्यापेक्षा आत्ताच त्याच्यावरती ग फुल स्टॉप लावलेला बरा. आणि त्यावरती जयंती विचार करते, आता ह्यातून मार्ग फक्त आणि फक्त सावलीच काढू शकते. त्यानंतर आपण पाहतो का इकडे सावली विठुरायाचं दर्शन घेत आहे आणि विठुराया म्हणत असते, मी आज बांबुळवाडीत जाऊन येते, बायकांना भेटून येते आणि जमलं तर मला एकटीला जंगलात जायला लागेल, पण त्यासाठी तू माझ्या पाठीशी राहा म्हणजे झालं. आणि तेवढ्यातच काय होतं, इकडे स्वयंपाक करत असते सावली आणि इकडे बबलूला म्हणते, आज ना अमृता वहिनी जाणार आहेत दवाखान्यामध्ये, त्यामुळे मला एकटीला कामं करायला लागणार आहे. तर यावरती बबलू म्हणतो, मी आहे ना मदतीला. असं म्हणल्यानंतर इकडे सावली बोलते, तुम्हाला पण बबलू दादा कुणाची तर मदत लागेल ना. तर त्यावरती बबलू बोलतो, हो मला पण लागणार आहे कुणाची तर मदत. त्यानंतर बा बबलू बोलतो की बाहेर बांबुळवाडीच्या बायका आल्या, त्यांना मी बाहेर आहे, त्यांना आत या म्हणलं तर त्या आत येणार झालेत. तर यावरती सावली बोलते, त्या कशा काय आल्या इथे आज अचानक? बबलू बोलतो, सारंग दादांनी सांगितलं होतं मला त्यांना घेऊन यायला. त्यानंतर आपण पाहतो का इकडे आता सोनोग्राफी करायला जाण्यासाठी नवीन आई बाबा रेडी आहेत आणि आता आरशामध्ये अमृताला पाहून इकडे राजकुमार बोलतो, खूप सुंदर दिसत आहेस आज. असं म्हणल्यानंतर अमृता बोलते, याचा अर्थ काय मी रोज दिसत नाही का सुंदर, आजच फक्त दिसते का? त्यावरती राजकुमार बोलतो, काही नाही तू कायमच दिसते सुंदर, पण मी आज ऑब्झर्व केलं म्हणून माझी चूक झाली म्हणायची. तर यावरती अमृता म्हणते, ठीक आहे चालेल, झाली चूक ठीक आहे, पण आत्ता तुमच्या लक्षात आलं ते माझ्यासाठी खूप आहे, असं म्हणते अमृता. त्यानंतर इकडे तो बोलत असतो, मी आज खूप एक्सायटेड आहे, आपण आज आपल्या बाळाला पहिल्यांदा पाहणार. असं म्हणल्यानंतर अमृता बोलते, अहो आपण बाळाला पाहणार नाही आहे, फक्त हृदयाचे ठोके ऐकणार आहे. असं म्हणल्यानंतर राजकुमार बोलतो, तुला नाही का एक्साइटमेंट? त्यावरती ती बोलते, आहे ना एक्साइटमेंट मला पण. त्यानंतर इकडे अमृता म्हणत असते की राजकुमार बोलतो, हे कसले एक्साइटमेंट आहे की मला एक्साइटमेंट म्हणजे कशी पाहिजे, माझ्यासारखी पाहिजे बा, कशी आहे मला एक्साइटमेंट, आज आपण आपल्या बाळाचे ठोकं पाहणार अशी एक्साइटमेंट पाहिजे. त्यावरती मात्र अमृता राजकुमार बोलते, खरंच खूप thank you, आज तुमच्यामुळे मी हा दिवस पाहिला आहे. त्यानंतर काय होतं, इकडे सावली त्या बायकांना भेटायला बाहेर आलेली असते. त्या बायकांना सावली आत या म्हणले तर त्या बायका बोलतात, नको आत येत नाही, नाही तर तुमच्यावरती त्या भूताची सावली पडेल. तर सावली म्हणत असते, चला बसा तरी. तर त्या म्हणतात, नाही आम्ही खाली बसतो, आम्हाला सवय आहे. मग सावली खाली बसते. सावली खाली बसल्यानंतर त्या बायका म्हणत असतात, काय झाले माहिती आहे का, आम्ही आता इथून पुढे तुम्हाला काम करू शकणार नाही तुमच्या म काम कंपनीसाठी. तर त्यावरती सावली बोलते काय झालं आहे नक्की विषय सांगा मला. तर त्या बायका म्हणल्या जंगलामध्ये आम्ही भूत पाहिलेत आणि ते भूत का नाही सकाळचं काळं दिसतंय आणि रात्रीचं पांढरं दिसतंय. तर त्यावरती सावली बोलते भूत वगैरे काही नसतं, तुम्हाला चुकीचा गैरसमज झाला आहे. तर त्यावरती ते म्हणतात हो अहो आम्ही सगळ्या बायकांनी पाहिलं आहे, ते भूत दिसतंय आणि आमच्यातल्या एकीला ती बाधा झाली आहे म्हणूनच आम्ही जायचं बंद केले, तुम्ही आता कुठलं तर दुसरं गाव शोधा. तर सावली त्यांना समजावून सांगत असते भूत वगैरे तसं काय नसतं, तसं काय असतं ते तुम्हाला दिवसाला दिसलं असतं का, आणि ते फक्त तुम्हाला दिसले का अजून कोणाला माणसांना नाही का दिसलं? तर त्यावरती ती बोलते हो एका माणसाला सदाशिवला फक्त दिसलं आहे, बाकी कुणाला काही दिसलेलं नाही. आणि त्यावरती ते एक बाई म्हणते हे बघा आम्हाला तुमच्याबरोबर काम तर करायचं आहे पण जीव धोक्यामध्ये घालून नाही. तेवढ्याच बबलूनं सगळ्यांना चहा आणलेला असतो आणि त्यातली एक बाई विचारते दादा तुमचं लग्न झालं आहे का? तर यावरती बबलू बोलतो नाही अजून झालेलं. तर ते बोलते हां तुमचं लग्न पण लवकर होऊन दे आणि तुम्हाला बायको पण चांगली मिळून दे. त्यानंतर सावली बोलते बरं ठीक आहे मी तुमच्या गावामध्ये येते ना, तुम्ही आता मला हरिनाम सप्त्याला बोलवलेच ना? तर यावरती त्या बायका बोलतात हो तुम्ही नक्की या, पण तुम्ही जंगलामध्ये जायचं नाही, मंदिरामध्ये यायचं आणि तिथूनच जायचं. त्यानंतर आपण पाहतो काय अमृता आता दोघेही देवाचा आशीर्वाद घेतात आणि सोनोग्राफी करायला निघाले असतात. तेवढ्यातच आई बाबा तिथं आल्यानंतर त्या विचारतात काय विशेष बाहेर फिरायला निघाले का? तर अमृता बोलते आई आज सोनोग्राफी नाही का, आम्ही त्या दिवशी जाणार होतो पण किरणच्या बाबांचं तसं झालं त्यामुळे जाता आलं नाही आहे. तो ते अमृता बोलते तुम्ही दोघं पण येते का, मला खूप आवडेल तुम्ही दोघं आल्यानंतर. तेवढ्यातच मात्र बाबा बोलतात की नाही नाही ही पहिली तुमच्या आईबाबांची चांगली पहिली मुवमेंट आहे, तुम्ही दोघं स्पेशल एन्जॉय करा. असं बोलून ते दोघे गेल्यानंतर तिकडे मात्र तिलोत्तमाला खरं जायची इच्छा झाली होती. तिलोत्तमा नवऱ्याला बोलते काय हो तुम्ही का हो पटकन लगेच नाही म्हणला, मला जायचं होतं ना, मला पण पाहायचं होतं ना बाळाचं पहिल्यांदा टोके. असं म्हणल्यानंतर ते बोलते बाबा बोलते मग त्यांनी इन्व्हाइट केलं होतं ना, मग कशाला एवढा विचार करत बसले, भाव करत बसले, जायचं म्हणायचं. तर यावरती बोलतात आजोबा बोलतात अहो आजीबाई चला आपल्याला दुपटी शिवायचे आहेत ना. तर यावरती मात्र तिलोत्तमा म्हणते हो ठीक आहे चला, पण तुम्ही उगाचच घोळ घालता, नको त्यावेळी काहीतरी बोलता, मला खरं जायची इच्छा होते असं तिलोत्तमा बोलते. त्यानंतर मात्र ह्या बायका म्हणत असतात की हो का तुम्हाला माहिती आहे का आम्हाला कामाची तर गरज आहे ना, आम्हाला तुमच्यावर पण काम करायचं आहे, पण आमचा जीव धोक्यामध्ये घालू नये आणि खरं भूताचं आहे, आमच्या लेकाबाईला त्याची लागण झाली आहे. तर सावली बोलते बरं ठीक आहे पण मी तुमच्या गावामध्ये एकदा येते ना, मला पाहायचं आहे. तर त्या बायका बोलतात तुम्ही या पण तुम्ही जंगलाकडे जायचं नाही, मग हरिनाम सप्ताह आहे पण तो गावाच्या बाहेरच्या मंदिरामध्ये आहे, तिथं येऊन तुम्ही जावा. असं बोलून त्या बायका आता तिथून निघून जातात. आता सावली विचार करत असते की ह्या बायकांना कसं समजावून सांगू की भूत वगैरे काही नसतं. इकडे मात्र बबलू म्हणत असतो काय झालं आहे आता कसं करायचं सावली वहिनी, त्याचाही तो विचार करत असतो. त्यानंतर काय होतं सारंगला भेटायला रूममध्ये जाते सावली आणि सावली बोलते का हो तुम्ही त्या बायकांना इथे कशाला बोलवून घेतलं? तर सारंग म्हणतो मला माहीत होतं तू जाणारच आणि मला तुला कुठल्याही रिस्कमध्ये पाठवायचं नाही. तर यावरती सावली बोलते अहो त्या बायका इथं येऊन तर काय उपयोग झाला सांगा बघ, काही समजलं नाही आहे, आपण जाऊया ना चला. तर यावरती सारंग बोलतो मी तुला एकटीला पाठवणार नाही. तर सावली बोलतो ठीक आहे मी एकटी जात नाही, आपण दोघे जाऊया का? तर सारंग बोलतो आज ऑफिसमध्ये महत्त्वाचं काम आहे. तर सावली बोलते ऑफिसमधून आल्यावर जाऊया. तर सारंग बोलतो खूप उशीर होईल, अंधार होईल. तर सावली बोलते अहो कधी तर आपल्याला गेलंच पाहिजे ना, आपल्याला त्यांना भेटलं पाहिजे, आपल्या कंपनीचं काम रखडले, आपल्याला त्यांच्या मनात काय हे जाणून घेतलं पाहिजे. आणि सावली बोलते की मी आज काही ऑफिसला येत नाही कारण की अमृता वहिनी घरी नाही आहे, मला रात्रीच्या जेवणाचं बघायचं आहे. तर सारंग बोलतो ठीक आहे, तुझं तू आवर, तुझं झाल्यानंतर मला फोन कर, मी तुला न्यायला येतो. आता सारंग आणि सावली मात्र जाणार आहे बांबुळवाडीला आणि नक्की काय विषय आहे तो पाहणार आहे. आणि ह्या दोघांचं बोलणं मात्र चोरून ऐकलेलं आहे ऐश्वर्याने. आणि आता ऐश्वर्या म्हणत असते की ह्या माझ्या माणसांनी गावकऱ्यांनी का सांगितलं नाही हा विषय, आता सावली तुला मी दाखवतेच काय होणार आहे आणि मी तुझं कसं बरोबर डाव उलटा पाडते ना ह्याचा आता ऐश्वर्या विचार करत आहे. आता हे नक्कीच आपल्या ऐश्वर्याच्या माणसांचंच असणार आहे, ह्यात काही शंका नाही आहे. त्यानंतर आपण पाहतो का इकडे मात्र तारा आणि सोहम दोघे एकमेकांशी बोलत असतात. तेवढे तर सावली तिथे येते. सावली बोलते तारा मॅडम मला तुमच्याशी बोलायचं आहे, खाली येता का? तर तारा बोलते मी खाली येणार नाही, जे काही बोलायचं आहे इथेच बोल. असं बोलल्यानंतर सोहम बोलतो मी खाली जातो, माझं जरासं काम आहे. सावली बोलते काय झाले तारा मॅडम, मला भैरवी मॅ भैरवी माईंचा फोन आला होता आत्ताच्या आत्ता लगेच ये म्हणून, आणि जयंती वहिनीचा पण फोन आला होता, काय झाले का, तुम्ही काय बोललाय का? तर यावरती तारा बोलते काय संबंध आहे माझा, मी नाही येणार, तुला बोलवले तर तू जा. तर यावरती सावली बोलते मी यासाठी तुम्हाला विचारायला आले की तुमची जर कुठली बाजू असेल तर मी त्यांना समजावून सांगेन. तर तारा काय बोलते माहिती आहे का, तारा म्हणते हे बघ माझी वकिली करायला तू मला काही गरज नाही, समजलं का, तुझी तुझं तू बघ आणि माझं मी माझ्या निर्णयावरती ठाम आहे, मला काही गरज नाही यायची. असं म्हटल्यानंतर सावली बोलते ठीक आहे, तुम्ही येणार नसेल तर चालेल, पण एवढ्या अर्जंटमध्ये का बोलवलं आहे, मला तर बघावं लागणार आहे. त्यानंतर काय होतं, तारा मात्र सावलीवर यायला तयारही होत नाही आणि तिनं जे काय गोंधळ घालून ठेवला तो पण तिला काही सांगत नाही. इकडं आल्यानंतर मात्र जयंती बोलते सावली तुला आठवण आहे ना, तू लहानपणी काय बोलली होतीस, माईना गुरुदक्षिणा दिली होतीस ना, आता आता अजून एकदा गुरुदक्षिणा द्यायची वेळ आली आहे. तर सावली बोलते काय झालं आहे? तर यावरती मात्र जयंती सगळं घडलेला प्रकार सांगते. असं असं तारा मॅडम आता गाणं म्हणायला तयार नाही. असं म्हणल्यानंतर मात्र सावली बोलत असते मग काय हरकत आहे ना, त्यांची जर इच्छा नसेल तर तुम्ही कशाला त्यांना फोर्स करताय. तर यावरती इकडे भैरवी बोलते तिला अक्कल नाही आहे, तिला कसलं नॉलेज नाही, ज्ञान नाही, काय नाही, तिला समजणारी नाही, जेव्हा ती गाणं सोडल तेव्हा तिला समजेल तिची लायकी काहीच नाही. असं म्हणल्यानंतर सावली म्हणत असते अहो त्या लहान नाही आहे, त्यांना त्यांचं त्यांना कळतं त्यांना काय करायचं आहे काय नाही आहे, आणि त्यांची जर इच्छा नसेल तर आपण का फोर्स करायचा. तर यावरती माई ओरडतात, म्हणतात सावली विसरू नकोस तू, तुला काय सांगितलं होतं. तर त्यावरती सावली बोलते हे बघा मला ना तारा मॅडमचा आवाज बनायला सांगितलं होता, मला त्यांना कन्व्हिन्स करायला सांगितलं नव्हतं. असं म्हणल्यानंतर भैरवी ओरडते. भैरवी म्हणते एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा सगळ्यांना कळेल तुझं सत्य की तू, तेव्हा काय होईल. मात्र इकडे वसंती जयंती म्हणत असते अगं सावली आपल्या घरात भागवंताचा तर विचार कर की. तर सावली बोलते अहो वहिनी तुम्ही काळजी करू नका, आता मी कंपनीमध्ये पण जायला लागले, मी घरातली तुमच्या सगळ्यांची काळजी घेईन. असं म्हणल्यानंतर भैरवी म्हणते हे भारी आहे मात्र, गरज सरो वैद मरो, आता तुला गरज नाही ना माझी, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा तुझं सत्य सगळ्यांसमोर होईल तेव्हा काय होईल असं म्हणून तर सावली बोलते, हे बघा माई, कधी ना कधी हे सत्य उघडीस येणार आहे आणि तुम्ही मला म्हणताय ना माझं काय होईल, पण तुम्ही विचार करा ना, जेव्हा हे सत्य सगळ्यांसमोर येईल तेव्हा तुमचं काय होईल असं जेव्हा सावली म्हणते तेव्हा मात्र माई खरंच टेन्शनमध्ये येतात. आता आपण उद्याचा एपिसोड पाहू.